नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे ते बघा. चला मैत्रिणींनो, आज आपण चटपटीत आणि झणझणीत अशी मस्त तोंडाला चव येणारी बोंबलाची चटणी आज बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा मैत्रिणींनो, आपण मस्त असे वाळेल बोंबील घेतलेले आहे. तर आज आपण बोंबलाची चटणी बनवणार आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, हा लसण घेतलेला आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. तर आता बघा, हे साहित्य एवढंच थोडं लागतं आहे आणि आपण आता बोंबलाची चटणी कशी बनवणार मी ते तुम्हाला सांगत आहे, दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण सर्वात प्रथम बोंबील येणार आहे साफ करून घेणार आहे, याचे बारीक बारीक तुकडे बनवणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे ना, हे बघा, ह्या मिरच्या आहे ना, मिरच्यामध्ये हे लसण टाकलेलं आहे आणि हे मीठ टाकलेलं आहे. याचं वाटण आपण वाटून घेणार आहोत. मग त्याच्यानंतर हे बोंबील आपण ह्या वाटण्यामध्ये ठेसून घेणार आहोत. तर आता बघा मी कशी मिरची बनवत आहे, चटणी बनवत आहे ह्या बोंबलाची. तर बघा मिक्सरमध्येच दाखवत आहे, लाल लाल कलरची चटणी लाल मिरच्याची मागच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवली आहे. तर ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला हिरव्या मिरच्यामध्ये बोंबला चटणी दाखवणार आहे. तर बघा आता चला आपण कशी करूया. तर आता बोंबलाचे बारीक तुकडे करून घेऊन साफ करून घेते प्रथम. हे बघा मैत्रिणींनो, छान असे बोंबील आपण चांगले असे साफ करून घेतलेले आहे. आता बोंबील आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. ह्या हिरव्या मिरच्या आपण वाटणार आहे, लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि मीठ. आता हेच आपण वाटण, आपला पाटा स्वच्छ केलेला आहे. आता आपण पाट्यावर हे वाटण ठेवणार आहोत वाटण्यासाठी. तर आज आपण लसणाची झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त बोंबलाची हिरव्या मिरच्यामध्ये चटणी बनवणार आहे. गावाकडची रेसिपी साधे आणि सोपी तुम्हाला दाखवत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, तोंडाला असं तोंडाला पाणी येईल अशी चटणी ही बनल्या जाते. तर छान अशी सर्दी खोकल्याला, सर्दीला खूप छान असते ही चटणी, खाली तोंडाला चांगलं वाटतं. तर आज आता आपण ही बोंबील भाजून घेणार. चला मैत्रिणींनो, आता आपण तवा ठेवलेला आहे. तर आता आपण बोंबील भाजून घेणार आहोत. हे बघा, असे बोंबील भाजून घेणार आहे छान असे मस्त. आता बोंबील आपण चांगले भाजून घेणार आहोत. मैत्रिणी हे बघा, आपले बोंबील असे मस्त लाल सरत असे भाजलेले आहे छान असे. आता आपण बोंबील काढून घेणार आहोत एका वाटीत. हे बघा, छान असे लालसर बोंबील आपण मस्त भाजून घेतलेले आहे.
वाटण्यासाठी आपण पाणी घेतलेलं आहे मिरचीवर वाटायसाठी वाटणार आहोत. तर चला ही अशी टाकून द्यायची आपल्या याच्यावर, मस्तपैकी अशी वाटायची आहे. तर चला आता मी तुम्हाला कशी वाटायची ते दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही वाटा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर बघा आपली साधी सोपी झणझणीत आणि चमचमीत अशी आपण हिरव्या मिरच्यामध्ये बोंबलाची चटणी करणार आहोत. तर मी कशी वाटते ते तुम्हाला दाखवत आहे. चला आता आपण ही मिरची वाटून घेऊया. तर हे बघा ह्या पद्धतीने अशी मस्त बारीक अशी चांगली वाटून घ्यायची आहे. असे आबडधोबड वाटायचे आहे आपण, लय बारीक बी नाही. अशी छान अशी झणझणीत तोंडाला चव येणारी आज चटणी आपण करत आहोत पाट्यावरची. हे बघा लगेच अशी चांगली रगडून घ्यायची आहे. हे बघा अशी रगडायची फटफट फटफट अशी वाटून, ज्यांच्याकडे पाटा नाही त्यांनी मिक्सरमध्ये करायची, ज्यांच्याकडे आहे त्यांनी पाट्यावर वाटून घ्यायची. तर हे बघा ह्या पद्धतीने अशी चटणी मस्त अशी वाटायची आहे. आता हा ठेचा आपला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना बोंबील ठेचणार आहोत. आता बघा हा ठेचा आपला वाटून घेतलेला आहे आपण. असा आबडधोबड लय बारीक नाही वाटायचा. तर हे बघा, हे बघा असा मस्त वाटलेला आहे. आता याच्यात आपण हे बोंबील ठेचणार आहोत. आता हे बोंबील बघा कसे ठेचायचे. असे सर्व बोंबील ठेचून घ्यायचे याच्यामध्ये. छान असे बारीक असे असे दुखून घ्यायचे सर्व बोंबील. आले थोडंसं.
आता हे बोंबील आपण सर्व ठेसून घेतलेले आहे. हे बघा असे. आता याच्यावर ही मिरची ठेवलेली आहे. पुन्हा आता मस्त असं बोंबलाला अशी लागण अशी मिरची पूर्ण लावून घ्यायची आहे. अशी चांगले बोंबील टाकून ही मिरची वाटायची आहे. हे बघा अशी. आता ही बोंबलाची चटणी आपली मिरची अगदी मस्त ही वाटलेली आहे. हे बघा, तर मग मला दाखवू दे. छान अशी चटणी आता आपण वाटून घेतलेली आहे. आता आपण ही तळून घेणार आहोत. तर हे बघा, आता आपण मस्तपैकी तव्यावर तेल टाकलेलं आहे. तर हे बघा, परिवार तेल आपण हे टाकलेलं आहे तव्यावर मस्त असं. आता तव्यावर छान असं तेल आपलं हे होऊन गेलेलं आहे, तापलेलं आहे. तर आता हे बघा, मस्तपैकी छान असं तेल आपलं तापलंय. आता आपण त्याच्यात ही चटणी टाकणार आहोत तळायला. आता ही चटणी आपण खमंग आणि अशी एकदम मस्तपैकी आता आपण ही तळणार आहोत. हिरव्या मिरचीची बोंबील टाकून चटणी पाट्यावरची एकदम छान अशी ही बोंबलाची चटणी आपली हिरव्या मिरचीतली झालेली आहे. तर ही खमंग अशी आपण मस्त तळून घेणार आहोत. अशी लालसर चांगली तळायची. तुम्ही चपातीबरोबर खाऊन पहा, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन पहा, अशी तोंडाला चव येते. डाळ भात बनवला ना, बोंबलाची चटणी हा बनवली ना, तर विचारूच नका, खूप छान लागते. 2-3 दिवस टिकते बी. चांगली तळून ठेवली ना तेलामध्ये चांगली मस्त अशी लाल जरद आणि चांगली व्यवस्थित फ्रीजमध्ये, तर अशी 2 दिवस तरी टिकते ही चटणी. हा खायला बी छान लागते, प्रवासात बी नेता येते. आता जे नाही कोणी वशट खात ते नाही नेत, पण जे खातात ते नेतील. तर ही बघा अशी मस्त अशी लालसर अशी छान चटणी आपण बनवलेली आहे. आता ही खमंग अशी तळून घेतली लालसर.
कारण आपण बोंबील पहिलेच भाजून घेतले होते, त्याच्यामुळे कसं आता चटणी आपण जशी तळली ना तर काय नाही, पण मग जर बोंबील नसले भाजेल ना तर मग वास येतो चटणीचा, पण बोंबील भाजून घेतल्यावर बोंबलाचा वास येत नाही. आता ही चटणी अशी खमंग अशी आपली मस्त तळलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. दुसरी रेसिपी मी लवकरच येते घेऊन. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. लवकरच अशी चटणी दुसरी लाल मिरच्यामध्ये मी तुम्हाला घेऊन येते पुन्हा दाखवायला पाट्यावरची. तर आता ही चटणी बघा आज कशी बनवली. आवडली असतात तर मैत्रिणी लवकर लवकर मला सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या चॅनलला. हे बघा आता आपली चटणी एकदम मस्त तयार झालेली आहे. आता आपण चटणी काढून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणी, खरपूस अशी मस्त अशी आपली याची चटणी तयार झालेली आहे बोंबलाची. पाट्यावरची झणझणीत आणि चमचमीत मस्तपैकी आपण पाट्यावर हिरव्या मिरच्या लसण टाकून अशी खरपूस भाजलेली आहे छान अशी बोंबलाची चटणी. तर आज मी जशी बनवली तशी तुम्ही बनवून बघा, इतरांना बी बनवून चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. डाळ भाताबरोबर खूप छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर बी खूप छान लागते. साधी सोपी आपली गावाकडची बोंबलाची चटणी. हे बघा मैत्रिणी, झणझणीत आणि चमचमीत असं मस्त गावठी जेवण आपलं गावाकडचं. बोंबला चटणी, शेंगदाणा चटणी, वांग्याची थोडीशी फ्राय, कांदा आणि बाजरीची भाकर. हे बघा साधं आणि सोपं, आरोग्याला बी चांगलं, एकदम मस्त तोंडाला बी चव येणारं, झटपट असं बनणारं जेवण आपलं साधं आणि सिंपल बोंबलाची चटणी पाट्यावरची खरपूस भाजलेली.